आनंदाची भावना आहे. अति आनंद झाला आम्हाला सगळ्यांना. सगळे कार्यकर्ते, नेते मंडळींनी जे अपार कष्ट घेतले, सगळ्यांच्या डोक्यात एकच होतं की 10 वर्षाचं वचपा काढायचं, ते केले आणि सगळ्या त्याच्यामध्ये साथ दिलं सर्व मतदार बंधू भगिनींनी. कारण त्यांचं जे सगळं खोटं खोटं चाललं होतं सगळं, ते प्रामुख्याने शेतकरी लोक नाराज होते, युवक नाराज होते रोजगार नाही म्हणून, महागाईमुळे त्रास झाले ते लोक. ते सगळ्या त्रासातनं लोकांनी मतपेटिकेमध्ये व्यक्त केलेलं आहे, हे निकाल आहे. मताधिक्य अजून मला डिटेल आलं नाही.
मतदान चांगलं झालेलं आहे.
मतदान चांगलं झालेलं आहे. आमच्या तालुक्यात तर त्यांचं जे हे होतं की आम्ही एवढं आघाडी घेऊ, तेवढं गेल्या वेळेपेक्षा जास्त लीड घेऊ, तसं काय झालं नाही. जवळजवळ लेवल आल्यासारखं आलेलं आहे. अजून डिटेल काय त्याचं आलं नाही पूर्ण. 100% दिसणार आहे, याच्यापेक्षा चांगलं दिसणार आहे अजून.
जास्त.
हो सर. हा?
तुमच्या विरोधकाला काय सांगणार आता?
विरोधकाला आम्ही काय सांगावं, त्यांनी त्यांनी आत्मचिंतन करावं. आम्ही एवढंच सांगतो विरोधकांना की असू दे कोण का असू दे, सत्ता येती जाते. सत्ता हे लोकांच्या सेवेसाठी असते, गर्व आणि रुबाब दाखवण्यासाठी नसतंय. आणि तुम्ही कुठल्या तरी सरकारी यंत्रणाचा धाक दाखवून ईडी म्हणा, सीबीआय म्हणा, असं तुम्हाला जेलमध्ये घालतो, तुम्हाला हे करतो, ते करतो, असं केल्यामुळे लोकांना ते पटत नाही. ते लोकशाही आहे, जगातली सर्वात मोठं लोकशाही राष्ट्र म्हणतो आपण. मग इथे लोकशाही टिकण्यासाठी किती जणांनी हतात्मा पत्करला आहे लोकशाही? पक्ष फोडले रोजगार नाही.